मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी Marathi या विषयाचा पेपर झालेला आहे आणि अतिशय सोपा पेपर मी म्हणेल की या ठिकाणी आलेला होता. आत्तापर्यंत ज्यांनी ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून दोन हजार चोवीस जुलैपर्यंतच्या सगळ्या प्रश्नपत्रिका पाहिल्या असेल तर मला असं वाटतं की त्याच प्रश्नपत्रिकेमधले प्रश्न ह्या ठिकाणी रिपीट पुन्हा विचारण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्या बाहेर एकही घटक गेलेला फारसा काही दिसत नाही. त्यामुळं अतिशय सोपा पेपर म्हणता येईल की ह्या वर्षी मराठीचा आलेला होता. चला, ह्यामध्ये असणाऱ्या प्रश्नांची थोडक्यात उत्तरं कशी यायला हवी होती यावरती आपण एकदा नजर टाकूयात. खऱ्या अर्थानं याचं जे काही स्पष्टीकरण आहे उत्तर सोडून आपण नंतर एक एक सेपरेट व्हिडिओ तर पाहणारच आहोत, कारण त्याचा फायदा पुढच्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना होणार आहे. पण जे विद्यार्थ्यांनी आता पेपर झाले त्यांनाही अंदाज यावेत ह्यासाठी आपण थोडक्यात पाहूयात कशा पद्धतीचे प्रश्न होते आणि उत्तरं कशा प्रकारे आपण लिहिणं अपेक्षित होतं. पहा, कृती एकमध्ये पहिल्या उतार्यावरती जे प्रश्न होते त्यामध्ये पहिला होता कारणे लिहायचा प्रश्न. यामध्ये य हा प्रश्न आहे, अनेक अपघात होतात कारण, याचं कारण विचारलेलं होतं. तर ह्या उतार्यामध्ये तुम्ही वाचलं असेल तर ह्या दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये पहा, तिथं पुढचे वाहन मागे टाकून पुढे जाण्याच्या हव्यासामुळे अनेक अपघात होतात ह्या वाक्यामध्ये त्याचं उत्तर होतं, ते ह्या ठिकाणी येणं अपेक्षित होतं. अस्वाभाविक वेग कमी करावा कारण, अस्वाभाविक वेग कमी करायला सांगितलेला आहे तर त्या संदर्भामध्ये स्वत्व आणि स्वस्थता हिरावून घेणारा अस्वाभाविक वेग कमी करणे हे आपले कर्तव्य आहे असं म्हटलेलं आहे. तर अस्वाभाविक वेग का कमी करायचा, ते आपले स्वत्व आणि स्वस्थता हिरावून घेत असतं म्हणून तो कमी करणं गरजेचं आहे. तर हे त्याचं कारण आहे. तर अशी दोन कारणं आपल्याला या ठिकाणी विचारली होती. त्यानंतर विधाने पूर्ण करा म्हटले. वाढता वेग म्हणजे, वाढता वेग म्हणजे हे विधान पूर्ण करायचं तर उतार्यात तुम्ही हे विधान शोधायचं होतं, त्या ठिकाणी तुम्हाला लगेच उत्तर सापडेल. पहा, वाढता वेग म्हणजे ताण, या ठिकाणी त्याचं उत्तर आपल्याला दिसतंय, म्हणजे तिथं शब्द ताण हा अपेक्षित होता. रात्रीच्या वेळी विलक्षण वेगाने वा धावणारी गाडी, रात्रीच्या वेळेस ह्या ठिकाणी दिसते पहा, रात्रीच्या वेळी विलक्षण वेगाने धावणारी गाडी ही रातराणी म्हटली जाते. ह्या ओळीमध्ये त्याचं उत्तर होतं. इथून तुम्ही उत्तरं लिहिलेली असतील, अतिशय सोपं आहे, सहज उत्तर सापडता येईल.
तिसरा प्रश्न स्वमतावरती आधारित होता, पण एक उतार्यावरचा असतो आणि एक तुम्हाला मनाला वाटेल अशी उत्तरं लिहिणारा प्रश्न असतो. तर तुम्ही साहजिकच आहे यामध्ये दुसरा प्रश्न निवडला असेल, वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी, हे आपण कितीही निबंधासारखं उत्तर लिहू शकतो, एवढे आपल्याकडं माहिती असेल वाहन चालवताना कोणती आणि कशी काळजी घ्यायची ते. तर हा प्रश्न अतिशय सोपा होता, तो तुम्ही सोडवला असेल तर तुमच्या शब्दात मांडायचा होता, कसाही मांडला तरी त्याला मार्क आहे. त्यानंतर आ खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा म्हटले, उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न होता, लेखकाला दात दुखीचा संशय येण्यामागचे कारण लिहा. तुम्ही पॅरेग्राफ वाचला असेल किंवा अभ्यासला असेल, त्यामधून तुमच्या डायरेक्ट उत्तरही माहिती असेल, तरी देखील आपण उतार्यात पाहूयात. परशा पहिलवानासारखा मस्त गडीसुद्धा दातांपुढे चारी मुंड्या चित झालेला लेखकाने पाहिला होता, त्यामुळे लेखकाला दातदुखीचा संशय आला होता. त्यानंतर लेखकाच्या दृष्टीने परशा विचारत असलेला उर्मट सवाल कोणता? या ठिकाणी पहा दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये तो रस्त्याने जाताना भेटला की का रं कुठं निघालास, असा त्याच्या दृष्टीने प्रेमळ होता प्रश्न, पण लेखकाच्या दृष्टीने अतिशय उर्मट असा सवाल तो वाटायचा. म्हणून उत्तर या ठिकाणी काय येईल, का रं कुठं निघालास हा सवाल. त्यानंतर पहा परशा पहिलवानाची दोन वैशिष्ट्ये लिहा. तर वैशिष्ट्ये विचारली होती, तो परशा पहिलवान कसा होता, तर त्याच्याविषयी संपूर्ण हा पॅरेग्राफ वाचला की त्यानंतर येणारी काही त्याची वैशिष्ट्ये आहेत आणि डायरेक्ट ह्या ठिकाणी काही आपल्याला दिसतात तेही जसं पहा, हा गडी नेहमी अस अशा ऐटीत चालायचा की जसा काय वनराजच, म्हणजे त्याचं चालण्याविषयीचं त्याचं वर्णन या ठिकाणी केले. दिमागदार राजासारखा ॲडव्हर्टीत चालणारा व्यक्ती जसं काय वनराजच आहे, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर ताकदीची त्याला खूप घमेंड होती, हेही आपल्याला ह्या ठिकाणी पुढं गेल्यानंतर दिसते. पहा, आपल्या ताकदीची मस्तीची त्याला फार घमेंड होती, हे त्याचं वैशिष्ट्य झालं. त्यानंतर स्वतःला सिंह म्हणून घ्यायचा, त्याला त्याचा अभिमान वाटायचा, हेही त्याचं एक वैशिष्ट्य सांगता येईल. अशी वैशिष्ट्ये तुम्हाला या ठिकाणी लिहिता येतील. दोनच सांगायची होती, दोन तीन आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. त्यानंतर स्वमत अभिव्यक्ती, स्वतःचं मत व्यक्त करायचे. इथेही परशाच्या व्यक्तिचित्राचं तुमच्या शब्दात वर्णन करायचं म्हणजे पाठाच्या आधारे, आणि दुसरे दातदुखीच्या अनुभवाचे वर्णन करायचे, हे आपल्या भाषेत आपल्या कोणताही अनुभव कुठलाही कोणाचाही विचारात घेऊन तुमचाच अनुभव आहे असं वर्णन तुम्ही करू शकला असता. तर ते एक सोपा प्रश्न आहे, चारपैकी चार मार्क मिळू शकतात व्यवस्थित म्हटलं तर. त्यानंतर पहा, ई खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, एका वाक्यात उत्तर लिहाचा प्रश्न होता. यामध्ये खऱ्या मित्राचा धर्म कसा नसावा, तर याचं उत्तर पहा पहिल्याच ओळीमध्ये, कारण नसताना प्रशंसा करणे हा खऱ्या मित्राचा धर्मच नव्हे. म्हणजे खऱ्या मित्राचा धर्म कारण नसताना प्रशंसा करणे हा नसावा. त्यानंतर सूर्याला मित्र का म्हणतात? तर या ठिकाणी हां, सूर्याच्या सान्निध्यात असताना पूर्ण प्रकाशात असल्याचा भरवसा आपल्या मनाला वाटत असतो व त्याच्या साक्षीने वावगे कृत्य करण्याची आपल्याला शरमच वाटते, म्हणून सूर्याला मित्र म्हणतात. इथं दिलेलं आहे, डायरेक्ट तुम्ही हे वाक्यरचना उचलून या ठिकाणी लिहिली तरी तुम्हाला तुमचं उत्तर आलं असतं. असे हे दोन प्रश्न होते. आणि तिसरा प्रश्न हा खऱ्या मित्राची गुणवैशिष्ट्ये लिहा, तर हाही प्रश्न तुम्हाला सहज लिहिता येण्यासारखा होता दोन मार्कासाठी. त्यानंतर विभाग दोन पद्य, खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, एका शब्दात उत्तर लिहा असा प्रश्न होता. कवितेच्या सवे गीतांपरी राहणारी, कविते संघ कवितेच्या संघ गीतांपरी राहणारी कोण होती? तर आपण ह्या ठिकाणी पाहूयात. हां, राहती माझ्या सवे ही आसवे गीतांपरी. कोण आहेत? आसवे. तर कवीसोबत राहणारी कवीची आसवं आहेत, ते इथं तुम्ही लिहायचं होतं. कवीचा लळा ज्याला लागला ते, कोणाला लागलाय लळा? हे बघा, त्याच्याच खाली दुसरं विधान आहे, हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. कोणाला लळा लागलाय? दुःखाला कवीचा लळा लागलेला आहे. त्यानंतर खालील अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. अतिशय सोपा प्रश्न आहे का नाही? आता इथे जे आपण वाचणार आहोत त्याच्या अर्थाची फक्त ओळ शोधायची आहे खाली. सर्वांमध्ये मिसळूनही मी माझे वेगळेपण जपतो, कवितेचं पहिलंच ओळ आहे या ठिकाणी. रंगून रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, ही ओळ या ठिकाणी परफेक्ट येणार आहे. त्यानंतर माझा प्रकाशमान होण्याचा सोहळा माझ्यासाठी नाही, या अर्थाचे ओळ या ठिकाणी पहा शेवटी आहे, शेवटचीच, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर पहिल्या ओळीत आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर शेवटच्या ओळीत. माझी यासाठी न माझा पेटण्याचा सोहळा, तर अशी उत्तरं तुम्हाला ह्या ठिकाणी लिहायची होती. त्यानंतर तिसरा अभिव्यक्ती, सुख आणि दुःख याविषयी तुमच्या भावना स्वतःच्या शब्दात लिहा. म्हणजे हाही तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने सुख आणि दुःखाविषयी तुम्हाला जे काही वाटत असेल ते या ठिकाणी लिहायचं होतं. त्याला चार मार्क होते, म्हणजे हे चार मार्क देखील तुम्ही मिळवू शकलेला असाल. खालील ओळींचा अर्थ लिहा. ओळी दिलेल्या होत्या आणि त्याचा अर्थ लिहायचा होता. खालीलपैकी कोणती एक कृती सोडवायची होती ज्यामध्ये काव्य सौंदर्यावरती विंचू चावला याच्यावरती, आणि दुसरा रसग्रहणासाठी सरी वाफ्यात कांदे लावते, ही अतिशय सोपी कविता. म्हणजे दोन्ही प्रश्न सोपे होते, दोन्हीही उत्तरं तुम्हाला लिहिता येण्यासारखी होती. त्यानंतर विभाग तीन साहित्य प्रकार कथा. काल आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड केला तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं कथा साहित्य प्रकारामध्ये सुरुवातीला त्याची प्रस्तावना दिलेली आहे, त्यामध्ये जी काही माहिती आहे कथे साहित्य प्रकाराविषयी त्याच्यातलेच उतारे घेतले जातात आणि त्यावरती प्रश्न विचारतात. त्यामध्ये कथेत घटना हा महत्त्वाचा भाग, इथपासून हा भाग विचारण्यात आलेला होता. तर सघन तितका कथा सकस होते इथपर्यंतचा भाग मला वाटते नाही सॉरी उत्कर्षापर्यंत पोहोचते इथपर्यंतचा भाग त्याने घेतलेला होता. तर त्यावरती प्रश्न होता कथानकाचे प्रयोजन लिहा. तर कथानकाचे प्रयोजन काय होतं ते आपल्याला लिहायचं होतं. हे पहा, ह्या ह्या ठिकाणी आपल्याला दिसते कथाकाराच्या मनात कथेच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या भाव भावाशय वाचकापर्यंत पोहोचवण्यासाठी कथन करणे हे कथानकाचे प्रयोजन असते. तर इथं ह्या शेवटच्या दोन तीन लाईनमध्ये त्याचं उत्तर आपल्याला पाहायला मिळते. दुसरा प्रश्न, नाट्यमयता निर्माण होणारा घटक लिहा. नाट्यमयता कशामुळे कथेत येते? तर शेवटच्या ओळींमध्ये उत्तर दिसते पहा या ठिकाणी. कथेत चांगल्या वाईटाचा संघर्ष असतो, त्यातून नाट्यमयता निर्माण होते, म्हणजे ह्या ठिकाणी त्याचं उत्तर होतं. त्यानंतर दुसरा प्रश्न, कथाकाराच्या पात्र या शब्दरूप प्रतिमेची दोन वैशिष्ट्ये लिहा. कथाकाराच्या पात्र म्हणजे काय, त्याविषयीची वैशिष्ट्ये. तर इथं भरपूर वैशिष्ट्ये आपल्याला दिली होती पहा. इथं असणारी ही सगळी वैशिष्ट्ये आहेत त्याची पहा. या ठिकाणी भावना, विचार, कल्पना, संस्कृती, जीवनपद्धती ह्या सगळ्या घटकांचा या ठिकाणी तुम्ही विचार करू शकला असता. त्यानंतर खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवायच्या होत्या. इथे मी सांगितलं होतं शोध आणि घडी ह्या दोन कथा आहेत, या दोघांवरती दोन दोन प्रश्न असतात. तुम्ही कोणतीही एक कथा करून जा म्हटलं होतं. ज्याने शोध कथा केली त्याला य आणि ल हे दोन प्रश्न सोडवता आले असते. ज्याने गडी कविता सॉरी कथा केलेली आहे त्याला व आणि र या दोन प्रश्नांची उत्तरं लिहिता आली असती. कोणतेही दोनच सोडवायचे होते. ज्यांनी जी कथा केली त्याला त्याचे प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर उपयोजित मराठीमध्ये पण मी सांगितलं होतं फक्त दोघांचाच अभ्यास करा, त्यामध्ये मुलाखत सर्वांनीच करा म्हटलं होतं. आणि दुसरं अहवाल लेखन एक मी म्हटलं की तुम्ही करू शकताय, सोपा भाग आहे. तर ज्यांनी मुलाखत केली त्याला अमध्ये दोनच कृती सोडवायची आहेत, तर मुलाखतीची एक कृती होती आणि दुसरी अहवाल लेखनाची एक कृती होती, म्हणजे दोन प्रश्न तुम्ही सोडवू शकला असतात. चारच्या चार घटक अभ्यासण्याची गरज नाही, हे दोन अभ्यासले असते, इथं तुमचा प्रश्न दोन्ही सोडवता आले असते. त्यानंतर पुन्हा आ ह्या कृतीमध्ये मुद्द्यांच्या आधारे जे कृती सोडवायची होती त्यामध्ये पहिला प्रश्न हा मुलाखतीवरती होता, त्याचा अभ्यास तर तुम्ही केलाच असेल, आणि दुसरं जर अहवालाचा अभ्यास केला असेल तर प्रश्न तिसरा तुम्हाला या ठिकाणी सोडवता आला असता. खालील मुद्द्यांच्या आधारे अहवाल लेखनाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर दोन आपण दिलेले होते आणि दोघांचेही या ठिकाणी प्रश्न विचारले गेले. त्यानंतर शेवटचा प्रश्न व्याकरण व लेखनाचा आहे. यामध्ये पहा, सुरुवातीला पहिल्या प्रश्नात योग्य पर्याय निवडा होता. हा आनंद सर्वत्र असतो या वाक्याचे प्रश्नार्थक वाक्य ओळखायचं होतं. प्रश्नार्थक वाक्य सगळेच आहेत कारण प्रश्न दिलेले आहेत, परंतु यामध्ये सगळ्यात सोपा वाक्य ओळखायला मी तुम्हाला एक पर्याय दिला होता. जर वाक्यवरचं दिलेलं होकारार्थी असेल तर उत्तर आपलं नकारार्थी असतं. मग नकारार्थी वाक्य कोणते दिसतात यामध्ये पहा, पहिलं आणि चौथं वाक्य, म्हणजे ह्या दोघातच आपलं उत्तर आहे. हा आनंद सर्वत्र असतो याचा प्रश्न करायचा आहे. हा आनंद कुठे नसतो, ठीक आहे. आणि दुसरा आहे हा आनंद सर्वत्र नसतो का, तर इथं योग्य वाक्याचा अर्थ न बदलता कोणतं वाक्य प्रश्नार्थक वाक्य होऊ शकतं, प पर्याय क्रमांक एक, हा आनंद कुठे नसतो. याचा अर्थ उत्तर त्याच्यातच दिलेला आहे. प्रश्नार्थक वाक्य जे आपण करतो ना त्याच्यात उत्तर असतं, तो प्रश्न नसतोच मुळात, म्हणून इथं हा आनंद कुठे नसतो हा योग्य पर्याय होईल. त्यानंतर सूचनेप्रमाणे सोडवा असं म्हटलेलं आहे. सूचना काय केली, विधानार्थी वाक्य लिहायचं होतं, उद्गारार्थी वाक्याचं विधानार्थी करायचं. तर उद्गारार्थी वाक्याचं विधानार्थी करताना खूप असे विशेषणं ह्या ठिकाणी विचारात घ्यायला लागतात. तर हे किती असे शब्द आहेत ना ते काढून खूप वगैरे असे शब्द वापरले जातात. तर हे मी एक्सप्लेन केलेलं होतं आणि त्याच्यात हे वाक्य पण समजून सांगितलेलं होतं. हे वाक्य कसं होईल याचं, यामध्ये काल रात्री ढगांचा खूप गडगडाट झाला, अशा प्रकारे हे वाक्य या ठिकाणी उत्तर तुमचं आलं असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न, योग्य पर्याय निवडा. नीलकंठ या सामाजिक शब्दातील समास ओळखून लिहा. तर यामध्ये देवांच्या संदर्भामध्ये जे काही शब्द बनवलेले आहेत ना ते बऱ्यापैकी अशा एक समासा समासामध्ये येतात. नीलकंठ निळा आहे ज्याचा कंठ असा तो, गजानन गजाचा आहे आनन ज्याला असा तो, बरोबर ना. वक्रतुंड वक्र आहे ज्याची सोंड असा तो, ठीक आहे. मग हे जे प्रश्न शब्द आहेत ना तर ते आहेत कुठल्या प्रकारातले, बहुविग्रही समासातले, म्हणून ह्या ठिकाणी उत्तर तुमचं पर्याय क्रमांक तीन येणं अपेक्षित होतं. त्यानंतर दशदिशा या सामाजिक शब्दातील समासाचे नाव लिहा. तर पहा हे हे देखील फार सोपा प्रश्न आलेला आहे, कारण संख्येच्या शब्दाने जेव्हा शब्दाची सुरुवात होते ना, त्यामध्ये कोणता समास असतो? द्विगु समास असतो. दश दिशा, पंचवटी अशासारखे जे शब्द आहेत ज्यामध्ये अनेक यांचा समूह असतो. इथं दहा दिशांचा समूह आहे, तर त्याला आपण द्विगु समास असं म्हणतो. म्हणून या ठिकाणी समास द्विगु आला असता. नंतर तिसरा प्रश्न, योग्य पर्याय निवडा. दलालांनी मार्गदर्शन संपवून चहा मागवला या वाक्यातील प्रयोग ओळखायचे. आता प्रयोग या ठिकाणी तीन आहेत, भावे, कर्तरी, कर्मणी. याच्यातलं एक पण नाही. दलालांनी मार्गदर्शन संपवून चहा मागव माग मागवला. आता चहा कर्म आहे, तर चहाऐवजी आपण बिस्किट घेतलं तर बिस्किट मागवले, क्रियापद बदलते, बिस्किटे मागवली. ओके, म्हणजे ह्या ठिकाणी कर्म बदलल्यावरती क्रियापद बदलते, म्हणून उत्तर आपलं कर्मणी प्रयोग होईल. ठीक आहे, कर्तरी प्रयोग नाही आहे. दलालाने एकच घेतलं आपण, इथं दलालांनी दिले ना अनेक वचने, इथं दलालाने मार्गदर्शन संपून चहा मागवला. बदल होतोय का? नाही होत, म्हणजे कर्तरी प्रयोग नाही, भावी प्रयोग पण नाही, कारण कर्माने या ठिकाणी चेंज होतो. भावी प्रयोगात दोघांच्यामध्येही बदल केला तरी बदल होत नाही, त्यामुळे कर्मणी प्रयोग आहे, कर्म बदललं की क्रियापद बदलते. त्यानंतर पहा, कर्तरी प्रयोग असलेले वाक्य शोधायचे. कर्तरी प्रयोगामध्ये एक रूल आहे त्याचा की जो कर्ता असतो हा प्रथमामध्ये असतो. इथं श्वेता या शब्दाला ने, ने, ची असे कुठले प्रत्यय लागले नाही, म्हणून ह्या ठिकाणी कर्तरी प्रयोग ओळखायला फार सोपं होतं की पहिलंच विधान या ठिकाणी कर्तरी प्रयोगाचं आहे. चार, योग्य पर्याय निवडा. वरील काव्यपंक्तीतील अलंकार ओळखून लिहायचा होता. आता अलंकार वाक्य वाचल्यानंतर तुमच्या लक्षात यायला हवा. तर इथं पर्याय क्रमांक चार, अर्थांतरन्यास हा अलंकार उत्तर आहे. मला वाटतं आपण हे लिहिलं असेल. त्यानंतर पुढचा अलंकारावरती आहे, न हे वदन चंद्रमा शरदीचा गमे केवळ या वाक्यातील उपमान ओळखायचे. उपमान ओळखायचे. वदन, वदनाची तुलना केली, कोणाशी केली? चंद्रमाशी. म्हणून उपमान आपलं काय येईल? शरदेचा चंद्र किंवा चंद्रमा असं जरी लिहिलं तरी मला वाटतं दोघांचीही उत्तरं, फक्त चंद्र लिहिला तरीही उत्तर देतील किंवा शरदेचा चंद्र लिहिला तरी उत्तर तुमचा बरोबर असेल. चंद्र महत्त्वाचा शब्द आहे. यानंतर जमीन आसमानाचा फरक असणे वाक्प्रचारांचा अर्थ लिहायचा होता. अतिशय सोपं होतं. जमीन आसमानाचा फरक असणे म्हणजे खूपच फरक असणे. हे बाकीचे सगळे पर्याय चुकीचे, तुम्ही वाचले की लगेच कळून जातात. याच वाक्प्रचाराचं काय करायचं, वाक्यात उपयोग करायचा होता.
जमीन आसमानाचा फरक असणे. काय वाक्यरचना करू शकताय? कालच आपण क्रिकेटची मॅच पाहिली तर त्याच्यावरून सांगता येईल, रोहित शर्माची फलंदाजी आणि विराट कोहलीची फलंदाजीमध्ये जमीन आसमानाचा फरक होता. तर अशा प्रकारे ही उत्तरं होती. आणि निबंध होता शेवटचा, शाळा बंद पडल्या तर मला वाटतं आहे खूप सगळ्या विद्यार्थ्यांनी हा विषय निवडला असेल, कारण कितीही याच्यावरती तुम्हाला एक्सप्लेन करता येण्यासारखा भाग होता. चला मित्रांनो, अशा पद्धतीने उत्तर आपण लिहिले असेल असं गृहीत धरूयात आणि या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.